आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं. एक मराठा.
एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज जय. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतात देत नाही?
पाठीमागं सरा आणि पाण्याची व्यवस्था करा, पाण्याची. सरा मागा. बॅरिकेड या ठिकाणी बांधायची व्यवस्था करा.
तुम्हाला विनंती आहे, स्टेजच्या बाजूची जागा पूर्ण क्लिअर करा. कोणी कोणी थांबू नका, कोणी थांबू नका स्टेजच्या बाहेर. तुम्ही चला प्लीज, सर्वांनी सर्वांनी विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, स्टेज खाली करा कृपया. विनंती आहे, दोन मिनिटं खाली या. विनंती आहे बाकीच्यांना सर्वांना. मनश्री, तुला विनंती आहे, जरा स्टेजवर खाली उतरावं लागेल. जरा तिला उतरू द्या. जरा ये.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
सर्वांना विनंती आहे, स्टेजची जागा आहे ती मोकळी करा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
कोणीही कोणी स्टेजच्या जवळ, मीडियाच्या जवळ येऊ नका.
अरे फडणवीस सरकारचं करायचं काय?
पुन्हा एकदा विनंती करतो, आम्हाला इथे मग पोलिसांची फोर्स लावून इकडने सर्वांना दूर करावं लागेल.
या फडणवीस सरकारचं करायचं काय? या अजित पवार सरकारचं करायचं काय?
हॅलो, सर्वांना विनंती आहे, साऊंड वगैरे वर थांबलेले, खाली उतरा सगळे कुठले.
या अजित पवार सरकारचं करायचं काय? एक मराठा,
चला पलीकडे चला, ते साऊंड पाडून घेताल.
बरं का, साऊंड कोणी थांबू नका. सगळ्यांनी विनंती आहे, पोलीस बांधव, आपल्याला पूर्ण जबाबदारी आहे, काही हरकत नाहीये. दादांचा आदेश म्हणून तुम्ही बाहेर काढा, दादांचा आदेश म्हणून तुम्ही बाहेर काढा, काही अडचण नाहीये. आणि दादांचा आदेश पाळावाच लागेल तर हे आंदोलन यशस्वी होईल. चला बाहेर. समोर समोर. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे हा मराठ्यांचा आवाज आहे. आपला आवाज सह्याद्रीच्या कडेला धडकून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण. एकच विनंती करतो, आपण सगळ्यांनी जाग्यावरती खाली बसून घ्यायचा. आपण.